तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आणखीन एका नवीन पेनी स्टॉकबद्दल, ज्याचं जे प्राईज आहे मित्रांनो ते खूपच जास्त ह्या ठिकाणी कमी आहे आणि हा स्टॉक मित्रांनो एक टेक्स्टाईल इंडस्ट्रीशी रिलेटेड स्टॉक आहे. सो मित्रांनो, एका दिग्गज ब्रोकरने ह्या स्टॉकला आपल्या वेबसाईटवर हायलाईट केलेला आहे आणि सांगितलेलं आहे की ही जी काही कंपनी आहे ती डेट फ्री कंपनी आहे, म्हणजे कंपनीवर जे कर्ज आहे ते ऑलमोस्ट ह्या ठिकाणी काय आहे पूर्णतः ह्या ठिकाणी नील आहे. ओके, सो ही कंपनी लॉंग टर्ममध्ये चांगला परफॉर्म करू शकते का आणि आपण ह्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का, ह्या गोष्टींविषयी आपण सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनू शकतील. मित्रांनो, सध्या तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. तुमचा सपोर्ट म्हणावा तितका मिळताना ह्या ठिकाणी दिसत नाहीये. सो प्लीज मी तुम्हाला नम्र विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद ह्या ठिकाणी सर्वांना दाखवून द्या. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मी ह्या ठिकाणी सांगू शकत नाही. सो मित्रांनो, चला आता आपण जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्याचं नाव काय आहे, मित्तल लाईफस्टाईल. सो मित्रांनो, ही एक टेक्स्टाईलशी रिलेटेड असलेली कंपनी आहे आणि कंपनी काय करते ते तर मी तुम्हाला थोड्या वेळात ह्या ठिकाणी सांगेनच. सो मित्रांनो, ही कंपनी काय करते बघा, ह्या ठिकाणी एक टेक्स्टाईलशी रिलेटेड बिझनेस आहे जे डेनिम फॅब्रिक असतं. ओके, म्हणजे थोडक्यात आपण जे जीन्स पॅन्ट वगैरे वापरतो त्यासाठी लागणारे जे डेनिम कापड आहे ते डेनिम कॅ कापड मॅन्युफॅक्चर करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. आता मित्रांनो, कंपनीचा जर तुम्ही लॉंग टर्ममधला परफॉर्मन्स बघितला, एक ह्याने हाय बनवला तर लाईफ टाईम हाय तेरा रुपये पंचावन्न पैशांचा. I P O आल्यापासून खूप चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकने आपल्याला दिले. पण मित्रांनो, जर लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर लॉंग टर्ममध्ये तुम्ही बघू शकता एक चांगला फॉल आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. आता तो फॉल किती पाहायला मिळालेला आहे बघा, एका टॉपपासून जर आतापर्यंत तुम्ही पाहिलं तर स्टॉक ऑलमोस्ट त्र्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी टक्के पडलेला आहे आणि मध्यंतरी ह्या स्टॉकने काय केलं होतं, ऑलमोस्ट एक साधारणतः चौऱ्याण्णव पॉईंट सव्वीस टक्क्यांपर्यंत ह्या ठिकाणी घसरण ह्या स्टॉकने दाखवलेली होती. आता दोन रुपये तेरा पैसे याचं करंट प्राईस चालू आहे आणि ह्या ठिकाणी कंपनीने आपली कर्ज खूप जास्त कमी केलेले आहेत, म्हणजे एका रेंजमध्ये हा स्टॉक परफॉर्म करताना आपल्याला ह्या ठिकाणी बराच काळ दिसत आहे. सो ह्या स्टॉकमध्ये आत्ता आपण बाईंग केली पाहिजे का त्याविषयी आपण ह्या ठिकाणी काय करूया, थोडीशी चर्चा करूया. सो सर्वप्रथम मित्रांनो, ह्याचे फंडामेंटल्स आपल्याला अभ्यासले पाहिजेत, कारण जर फंडामेंटल्स ठीक असतील सो टेक्निकली ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वर्क करतील. सो मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मार्केट कॅप त्रेसष्ट कोटींचा आहे, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी आहे आणि दोनशे बावन्नचा पी आहे. पी जो आहे तो अर्थातच खूप जास्त ह्या ठिकाणी हाय आहे. पेनी स्टॉकचे पी जे असतात जनरली ते खूप जास्त हाय ह्या ठिकाणी असतात, कारण बिनकामाची गर्दी तिथे असते. ओके, म्हणजे जे काही मोठे जे काही छोटे रि रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत ते काय करतात ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जास्त उत्सुक असतात, कारण त्यांना असं वाटतं की छोटा स्टॉक आहे, एक रुपयाचा स्टॉक आहे, दोन रुपयाचा स्टॉक आहे, आपण खरेदी केला तर दोन रुपयाचा तर इझिली होईल आणि शंभर टक्के रिटर्न्स मिळतील, अशी त्यांची जी काही मानसिकता असते, त्याच्यामुळे पी तसा पण ह्या स्टॉकचा हायच होऊन जातो. आता ह्या ठिकाणी बघू शकता बुक व्हॅल्यू एक पॉईंट अकरा रुपयांची आहे आणि दोन पॉईंट तेरा रुपयांचा काय ह्या ठिकाणी करंट प्राईस आहे.
सो स्टॉक रिजनेबल व्हॅल्यूवर आहे बुक व्हॅल्यूच्या कंपॅरिझनमध्ये, पण पी स्टॉकचा खूप जास्त ह्या ठिकाणी महाग आहे कारण स्टॉकची अर्निंग कमी आहे. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड दोन पॉईंट तेवीस टक्के आणि return on equity zero point अठ्ठ्याहत्तर टक्के, जी खूपच जास्त ह्या ठिकाणी कमी आहे. त्यामुळे स्टॉकचं प्राईस इतकं जास्त कमी आहे आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. कंपनीची अर्निंग्स ह्या ठिकाणी मित्रांनो पूर्णतः गोठलेली आहे असं आपल्याला स्पष्टपणे ह्या ठिकाणी चित्र दिसतंय. आता सेल्स बघू शकता, चौदा कोटींची सेल्स दोन हजार बारामध्ये, आता सदुसष्ट पॉईंट अडतीस कोटींची सेल्स. कंपनीचे सेल्स वाढताना दिसते, पण फक्त सेल्स वाढून उपयोग नाही, प्रॉफिट आणि इतर गोष्टीही ह्या ठिकाणी सावरता आल्या पाहिजेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता नेट प्रॉफिट बघा, ह्या ठिकाणी झिरो पॉईंट दोन झिरो पॉईंट झिरो दोन म्हणजे नेट प्रॉफिट कितीचा आहे मित्रांनो ह्या ठिकाणी फक्त आणि फक्त दोन लाखांचा नेट प्रॉफिट आहे. ओके, आणि आता तुम्ही बघू शकता एक कोटी बहात्तर लाखांचा प्रॉफिट आहे. सो कंपनीने काय केलेलं आहे, प्रॉफिट ह्या ठिकाणी वाढवलेला आहे, पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता खर्च पण त्या प्रपोर्शनमध्ये वाढताना आपणाला ह्या ठिकाणी दिसत आहेत. इतक्या मोठ्या टर्नओव्हरवर फक्त इतका छोटासा प्रॉफिट. ओके, सो कंपनीला कुठे ना कुठे प्रॉफिट मार्जिन्स जे आहेत ते चांगले मिळताना ह्या ठिकाणी दिसत नाही आहेत, हे स्पष्ट होतं आहे. आता ते प्रॉफिट मार्जिन का मिळत नाही आहेत त्याचा पण मी पुढे ह्या ठिकाणी सविस्तररित्या चर्चा करून तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टींविषयी. आता बघा इक्विटी कॅपिटल झिरो पॉईंट सत्तेचाळीस म्हणजे ह्या ठिकाणी सत्तेचाळीस लाखांचं इक्विटी कॅपिटल दोन हजार बारामध्ये आणि आता बघू शकता एकोणतीस पॉईंट एकोणसाठ करोड रुपयांचं इक्विटी कॅपिटल. अचानक इक्विटी कॅपिटल इतकं का वाढलं? जेमतेम जर तुम्ही इक्विटी कॅपिटल बघितलं ह्या ठिकाणी मित्रांनो दोन हजार बावीसपासून खूप जास्त वाढायला ह्या ठिकाणी सुरुवात झाली. आता ह्याचं कारण काय ते सुद्धा आपण सर्च करण्याचा प्रयत्न करूया. बॉरोइंग्स बघा, बॉरोइंग जी होती ती सहा कोटींची बॉरोइंग्स होती कंपनीवर, सहा साडेसहा कोटींची, आणि आता झिरो पॉईंट अठ्ठ्याहत्तर म्हणजे अठ्ठ्याहत्तर लाखांची कर्ज कंपनीवर राहिलेली आहेत. कंपनीने ह्या ठिकाणी कर्ज कमी केलेले आहेत हे आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. पण रिझर्व्हचा जर आकडा बघितला तर रिझर्व्हसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी वाढवलेले आहेत, तीन पॉईंट तेरा कोटींचे रिझर्व्स केलेले आहेत. आता तुम्हाला चित्र असं दिसेल की रिझर्व्स वाढत आहेत, कर्ज कमी झालेले आहेत, त्यामुळे आता स्टॉकचं प्राईस वाढणार आहे असं तुम्हाला दिसेल. ओके, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इक्विटी कॅपिटल पण वाढलेलं आहे. आता इक्विटी कॅपिटल का वाढलेलं आहे ती सुद्धा गोष्ट लक्षात घेण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करा. आता आपण थोडंसं खाली जाऊया आणि इन्व्हेस्टमेंट्स बघूया. कंपनीने दहा पॉईंट झिरो पॉईंट एट कोटीच्या काय केल्या आहेत, इन्व्हेस्टमेंट्स केलेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी आणखी थोडंसं आपण खाली गेलो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता share holding sorry cash flow बघूया आपण. आता कॅश फ्लोमध्ये इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटीजमधून जर तुम्ही मित्रांनो रिटर्न्स पाहिले तर इन्व्हेस्टमेंट ॲक्टिव्हिटीजमधून रि जे काही रिटर्न्स आहेत ते कंपनीला काहीसुद्धा येताना दिसत नाही आहेत ना. काही कंपनीने जे काही प्रॉफिट्स आहेत ते प्रॉफिट्स कंपनीला मिळताना दिसत आहेत, इन्व्हेस्टमेंट्स केल्यात किंवा डिव्हिडंड्स मिळत आहेत किंवा काही इंटरेस्ट मिळतात असं काही ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. ओके, फक्त इन्व्हेस्टमेंट परचेस केलेले आहेत त्याच्या निगेटिव्ह एंट्रीज ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. पॉझिटिव्ह एंट्रीज कुठेच आपल्याला ह्या ठिकाणी दिसत नाहीत. फक्त फिक्स्ड असेट्स काही होत्या ज्या त्यांनी सेल केलेल्या होत्या त्यातून त्यांना एक दोन लाख रुपये मिळालेले आहेत. ओके, पण त्यानंतर तुम्ही बघितला इन्व्हेस्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी सोल्ड केलेले आहेत. आता ह्या ठिकाणी बारा पॉईंट त्र्याण्णव कोटी बारा पॉईंट त्र्याण्णव कोटी रुपयांचा ह्यांना काय झालेला आहे ह्या ठिकाणी फायदा झालेला आहे. पण मित्रांनो हा प्रॉफिट नाही आहे, ठीक आहे, ही इन्व्हेस्टमेंट विकली गेलेली आहे. आता इन्व्हेस्टमेंट विकली गेली म्हणजे तो प्रॉफिट नसतो. कोअर बिझनेसमधून जो प्रॉफिट यायला हवा तो महत्त्वाचा असतो. ठीक आहे, आता इन्व्हेस्टमेंट विकली, आता पुढच्या वर्षी काय विकणार, बरोबर ना. इन्व्हेस्टमेंट तर सारखी सारखी विकून कंपनी प्रॉफिटमध्ये आणू शकत नाही. ओके, सो ही एक निगेटिव्ह गोष्ट आहे. कंपनीने इन्व्हेस्टमेंट्स का विकले आहेत? ओके, तर कदाचित त्यांना कर्ज कमी करायचे असतील किंवा आणखीन काही रिझर्व्स वगैरे वाढवायचे असतील, ठीक आहे, त्या गोष्टीसुद्धा ह्यामध्ये येऊ शकतात. आता ह्या ठिकाणी कंपनीचा जो बिझनेस आहे त्यातून जो काही त्याला रेव्हेन्यू मिळतोय तो रेव्हेन्यू ह्या ठिकाणी मिळताना दिसत नाही आहे कुठेतरी. आता ह्या ठिकाणी आणखीन आपण खाली गेलो तर एक गोष्ट तुम्हाला आणखीन संशयास्पद वाटेल की बघा प्रमोटरची होल्डिंग चाळीस पॉईंट झिरो नऊ टक्क्यांची होती, आता बघा सदतीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, मध्यंतरी प्रमोटर होल्डिंग सदुसष्ट टक्क्यांपर्यंत पोहोचलेली होती, आता सदतीस टक्क्यांवर राहिलेली आहे. म्हणजे अचानक काय झालं की प्रमोटर्सनी आपली होल्डिंग इतकी जास्त ह्या ठिकाणी कमी केली, ऑलमोस्ट ह्या ठिकाणी अर्धी होल्डिंग आणून ठेवल्यासारखा प्रकार ह्या ठिकाणी झालेला आहे. आणि पब्लिकची होल्डिंग बघू शकता तुम्ही बासष्ट पॉईंट एकावन्न टक्क्यांची पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे प्रमोटर्सने आपले शेअर एकतर पब्लिकला विकलेले आहेत आणि जे काही राहिलेले शेअर्स होते थोडे बहुत ते काय केले गेले ह्या ठिकाणी शेअर कॅपिटल रेज करण्यामध्ये ह्या ठिकाणी निघून गेले. ओके, म्हणजे एकतर शेअर कॅपिटल वाढवलं, निम्मा माल पब्लिकच्या गळ्यात मारला, निम्मा माल जो होता तो काय केला शेअर कॅपिटल वाढवण्यात घालवला. ओके, आणि जे काही आहे त्यामध्ये बॅलन्स शीट्स मेंटेन करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कर्ज ह्या ठिकाणी कमी केलेले आहेत, ठीक आहे, आणि ह्या इतर सगळ्या गोष्टी ह्यांनी ह्या ठिकाणी केल्या आहेत, रिझर्व्स मेंटेन केलेले आहेत. आता ह्या ठिकाणी एक गोष्ट असू शकते मित्रांनो की स्टॉकचं प्राईस वाढवण्यासाठी सुद्धा मॅनिप्युलेट केल्या गेल्या असतील गोष्टी, पण आता कंपनी तर प्रॉफिटमध्ये दिसते, पण प्रॉफिटसुद्धा म्हणावे तितके नाही आहेत. सदुसष्ट कोटींची सेल्स आणि मित्रांनो त्यापुढे फक्त एक पॉईंट बहात्तर कोटींचं प्रॉफिट, हा मित्रांनो खूपच कमी प्रॉफिट आहे. आणि कंपनीचं आता प्रॉफिट मार्जिन का मिळत नाही, कंपनीला प्रॉफिट मार्जिन का नाही मिळत आहे त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ही बघा इंडस्ट्रीमध्ये कॉम्पिटिशन बघा किती कॉम्पिटिशनला कंपन्या उभ्या आहेत आणि ह्या फक्त लिस्टेड कंपन्या आहेत, ज्या अनलिस्टेड कंपन्या आहेत त्या अजून त्यांचा आकडा अजून ह्या ठिकाणी नाही आहे. हजारो कंपन्या असतील मित्रांनो अशा ज्या ह्या कॉ कॉम्पिटिशनला ह्या ठिकाणी काय आहेत, ह्या कंपनीला बराबरीची टक्कर देत आहेत. सो त्यामुळे प्रॉफिट मार्जिन जे आहे ते कंपनीचे ह्या ठिकाणी खूप जास्त गोठताना ह्या ठिकाणी दिसते, त्यामुळे कंपनीला प्रॉफिट मिळवण्यामध्ये खूप जास्त ह्या ठिकाणी मशक्कत येणार आहे, ह्याबद्दल काही संशयच नाही आहे. ओके, सो स्टॉक जो मित्रांनो आहे तो पेनी स्टॉक जो आहे तो चांगला स्टॉक आहे मला ह्या ठिकाणी वाटतंय, पण इंडस्ट्री खराब आहे. ह्या इंडस्ट्रीमध्ये जे व्हेरिएबल फॅक्टर्स असतात ते खूप जास्त असतात, म्हणजे जे काही रॉ मटेरियल आहे त्याचं प्राईस खूप जास्त वर खाली होत असतं. ओके, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो ह्या बिझनेसमध्ये टफ कॉम्पिटिशनच्या बिझनेसमध्ये प्रॉफिट मार्जिन मेंटेन करणं खूप जास्त अवघड असतं. So because of that reason हा स्टॉक भविष्यात चांगला परफॉर्म करू शकेल ह्याची प्रोबॅबिलिटी फार जास्त कमी आहे. हां, तात्पुरते छोटे मोठे रिटर्न्स मिळाल्यानंतर स्टॉक तुम्हाला एका बॉटमला सापडला, तुम्ही तो खरेदी केला, छोटे रिटर्न्स काढले आणि तुम्ही बाहेर पडला तर ठीक आहे, बट लॉंग टर्ममध्ये टेक्स्टाईलमध्ये काही जास्त फ्युचर ह्या ठिकाणी दिसत नाही. प्रत्येक स्टॉक हा रेमंडसारखा चांगला परफॉर्मन्स करेल ह्याची काही गॅरंटी नाही आहे, पण रेमंडला सुद्धा आता कुठे ना कुठे प्रॉब्लेम्स येतात हे पण तुम्हाला आता पाहायला मिळालं असेल, कारण कॉम्पिटिशन ह्या इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त वाढलेली आहे. सो मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.